अशा ताज्या व महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी न्यूज एम एस ट्वेंटी चॅनलला लाईक सबस्क्राईब व शेअर करा नमस्कार आपण पाहता शेतकरी न्यूज एम एस ट्वेंटीन छत्रपती संभाजीनगरात प्रभाग क्रमांक आठ मधून शिवसेनेचे निष्ठावंत कार्यकर्ते निलेश सुरे यांना निवडणुकीची संधी द्यावी अशी शिवसैनिक आणि नागरिकांची जोरदार मागणी होत आहे सामाजिक आरोग्य व धार्मिक क्षेत्रात सतत सक्रिय राहून लोकांमध्ये विश्वास निर्माण करणाऱ्या सुरे यांच्या उमेदवारीवर सकारात्मक चर्चा रंगत असून स्थानिक राजकारणात उत्सुकता निर्माण झाली आहे महाराष्ट्र मी अक्षय सुरेटी प्रभाग मध्ये राहतो मागील पंधरा वर्षापासून निलेश भाऊ सुरे युवा मंचानं आपल्या इथे खूप सामाजिक सामाजिक आपल्या इथले खूप प्रकारचे कार्यक्रम राबवण्यात येत आहे मागील एक पंधरा वर्षापासून युवा नेतृत्व निलेश भाऊ सुरे हे नवरात्र उत्सव भरवत आहे गोरगरिबांचे प्रश्न सोडायचा प्रयत्न करत आहे आणि माननीय आमदार प्रदीप जसवाल साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि ऋषीभाय जसवाल यांच्या नेतृत्वाखाली मागील पंधरा वर्षापासून प्रभाग नंबर आठ म्हणजे साधवडे आली मयुरपाक असेल ह्या प्रभागातील सगळ्या समाजातील लोकांना पादिलकी आपुलकी नावानं आपल्याला सगळ्यांना जोडण्याचा प्रयत्न करत आहे आणि महत्वाचं म्हणजे आपलं जो युवा नेतृत्व असेल तो तरुण पिढी हा निलेश भाऊ सुरे यांच्या खूप पाठिंबा देत आहेत आणि येणारी पुढे येणारी संधी पण निलेश भाऊ सुरे यांना देण्यात दे यावी ही नम्र विनंती जय महाराज जिल्हा प्रमुख प्रमुख मध्ये राहतो जवळपास प्रदीप जयस्वाल साहेबांना आमच्या वाढ्यामध्ये दीड कोटी रुपयाचा निधी वाटलेला आहे तर आम्हाला असं म्हणजे युवा नेतृत्व नीरज बोसर यांना तिकीट द्यावं आणि त्याला सर्व जनते मी त्यांच्या पाठीशी आहे सर्व जनतेचं कोल नीरज बोललाच आहे तर सगळ्यात परत सर्वप्रथम युवा नेतृत्व नीरज बोलला तिकीट द्यावं इज आम्ही सर्वांची युवा कार्यक्रम मागणी आहे प्रभाग क्रमांक क्रमांक आठ मधून प्रभाग क्रमांक आठ मुद्दा पाटील पवार मी महाकाल ग्रुप महाराष्ट्राचे तालुका अध्यक्ष मी महाकाल ग्रुप धर्मदाय धर्मदायामार्फत काम करतोय पण माझी विनंती आहे की निलेश भाऊ यांना एक निलेश भाऊ यांना एक संधी देण्यात यावी त्यानंतर प्रभाग नंबर आठमध्ये निलेश भाऊची जे कामं आहेत ते कर्तृत्वाने आणि समाजाने सर्वात उत्कृष्ट अशी कामं आहेत त्यानंतर सामाजिक आर्थिक धा धार्मिक तसेच वैद्यकीय रुग्ण वैद्यकीय रुग्णांसाठी सुद्धा निलेश भाऊंची सर्वात मोठी योगदानाची योगदान आहे मी भाऊ मी साहेबांना अशी विनंती करतोय की भाऊंना एक एक वेळेस संधी देण्यात यावी हीच नम्र विनंती जय महाराष्ट्र